जय लक्ष्मी माता. लक्ष्मी माते, माझ्या मनाला तुझं मन बांधू दे ना असं, लागू दे ना तुझ्या भेटीचा मनाला या ध्यास. लक्ष्मी माते, माझ्या मनाला तुझं मन बांधू दे ना असं, लागू दे ना तुझ्या भेटीचा मनाला या ध्यास. तुलाही वाटतं माहेरी मी यावं, गणपतीला भेटावं, चार दिवस भक्तांसोबत गोडधोड खावं, सुखाच्या सिंहासनी विराजमान व्हावं, सुख समृद्धीने माहेर भरावं. तुलाही वाटतं माहेरी मी यावं, गणपतीला भेटावं, चार दिवस भक्तांसोबत गोडधोड खावं, सुखाच्या सिंहासनी विराजमान व्हावं, सुख समृद्धीने माहेर भरावं. अडीच दिवसांची पाहुणी तू आनंद देऊन जाते, मनामध्ये मात्र घर करून राहते. वाट मी पाहते परत तू येण्याची, गुजगोष्टी मनातल्या तुझ्याशी करण्याची. अडीच दिवसांची पाहुणी तू आनंद देऊन जाते, मनामध्ये मात्र घर करून राहते. वाट मी पाहते परत तू येण्याची, गुजगोष्टी मनातल्या माझ्याशी करण्याची. आवडते मला तुझं हसत खेळत राहणं, गरिबांच्या झोपडीतही आनंदाने जाणं. हट्ट नसतो तुझा मला हेच हवं, रोषणाईच्या मखरात मला ठेवावं. आवडते मला तुझं हसत खेळत राहणं, गरिबांच्या झोपडीतही आनंदाने जाणं. हट्ट नसतो तुझा मला हेच हवं, रोषणाईच्या मखरात मला ठेवावं. हट्ट तुझा एवढाच भक्तांनी पूजावं, धनधान्यानी माझं माहेर भरावं. हट्ट तुझा एवढाच भक्तांनी पूजावं, धनधान्यानी माझं माहेर भरावं अन नात्यागोत्यांमध्ये प्रेम वाढवावं. माझी लक्ष्मी नैवेद्याचा फक्त वास घेऊन जाते, जाताना मात्र बरकत देऊन जाते. माझी लक्ष्मी नैवेद्याचा फक्त वास घेऊन जाते, जाताना मात्र बरकत देऊन जाते, जाताना मात्र बरकत देऊन जाते. जय लक्ष्मी माता.